वादग्रस्त वक्तव्यांसाठी ओळखले जाणारे समाजवादी पक्षाचे नेते abuazmi पुन्हा एकदा बरळलेले आहेत. पालख्यांमुळे रस्ते जाम होतात असं वादग्रस्त विधान अबू आझमींनी केलंय. रस्त्यावर नमाज पडला तर कारवाई होते, मग पालख्यांमुळे ट्रॅफिक जाम होतं त्याचं काय, असा उफराटा सवाल सुद्धा आझमींनी उपस्थित केलेला आहे. आझमींच्या या वक्तव्यानंतर संतापाची लाट उसळलेली आहे. पाहूयात एक रिपोर्ट.
तो मुझे लोगों ने कहा कि पालकी जाने वाली है, जल्दी जाएंगे नहीं तो फिर रास्ता जाम हो जाएगा.
वर्षातनं एकदाच आमचा हा सण असतो. तुम्ही रोज रस्त्यावर नमाज पडता दर शुक्रवारी, मग तुम्ही वर्षातनं एकदाच नमाज पडा.
पंढरीची वारी, भक्तांचा सागर म्हणजे वारी, समानतेचा संदेश म्हणजे वारी, महाराष्ट्राचं वैभव म्हणजे वारी. मात्र याच वारी संदर्भात समाजवादी पक्षाचे आमदार abuazmi यांनी अकलेचे तारे तोडले. पालख्यांमुळे रस्ते जाम होतात असं वादग्रस्त विधान abuazmi यांनी केलंय.
आज अगर मस्जिद भर जाती है तो लोग मजबूरन कुछ मस्जिदों में, हर मस्जिद में भी नहीं, बाहर पाँच दस मिनट के लिए नमाज पढ़ने आते हैं. लेकिन उसके लिए यूपी के चीफ सी एम कहते हैं कि अगर आप जो है बाहर नमाज पढ़ोगे तो आपका पासपोर्ट कैंसिल कर दिया जाएगा और आपका लेस ड्राइविंग लाइसेंस भी कैंसिल कर दिया जाएगा. मैं आ रहा था अगर Pune से तो मुझे लोगों ने कहा कि पालकी जाने वाली है, जल्दी जाएंगे नहीं तो फिर रास्ता जाम हो जाएगा. रास्ता जाम हो रहा है, हमने कभी मना नहीं किया, लेकिन हमारी मस्जिद, हमारी नमाज के लिए, यानी ये जानबूझ करके ना इस देश में मुसलमानों के लिए ज़मीन तंग की जा रही है.
वाटतं की abuazmi यांना वादग्रस्त विधानं करण्याचा शौक आहे, कारण त्यांना असं वाटतं की वादग्रस्त विधानं केलं की प्रसिद्धी जास्त मिळते. त्यामुळे मी त्यांना प्रसिद्धीच्या लायक समजत नाही, म्हणून असल्या फालतू गोष्टीला मी उत्तर देणार नाही.
पंढरीची वारी हा एक अनुपम सोहळा असतो. लाखो वारकऱ्यांची शेकडो किलोमीटरचा रस्ता तुडवताना शिस्तबद्ध पद्धतीनं पावलं पडतात. वारीमुळे ना कधी ट्रॅफिक जाम होतं ना कधी वाहतूक कोंडी. पण वादग्रस्त वक्तव्याची सवय असणाऱ्या आझमींना पालख्यांमुळे रस्ते जाम होत असल्याचा साक्षात्कार कुठून झाला हा प्रश्न उपस्थित होतोय.
सगळे वारकरी स्वयंशिस्तीनं या वारीमध्ये चालत असतात, पण या वारीला ट्रॅफिक जॅम सारखं हा abuazmi नालायक माणूस संबोधतोय. या हिरव्या सापाला महाराष्ट्रात राहण्याचा कोणताही अधिकार नाहीये. या महाराष्ट्र द्वेष्ट्या अबू आझमीच्या कमरेत लात घालून याला पाकिस्तानात धाडलं पाहिजे.
नमाजाचा आम्ही अत्यंत सन्मान करतो, पण कुठल्या तर शिस्तीने केला जातो. अरे कारवाया का होतात? एकदा आत वाकून बघा. रस्त्यावरती कुठेही उभं राहायचं, काहीही करायचं, त्याला शिस्त नसणं, त्याला काही म्हणजे मनात वाटेल तेव्हा यायचं, उभं राहायचं, बोर्डवर करायचा, निघून जायचं.
वारी परंपरा येऊन बघा, कोण लहान नाही, कोणी मोठा नाही, कुठल्या दंगली नाहीत, कुठली भांडणं नाहीत, कुठली तकतक नाही. फक्त नामस्मरणामध्ये दंग असणार आमचा वारकरी आहे.
पालखी ही एक हजार वर्ष जुनी परंपरा आहे. वारीच्या प्रथेचं वारकऱ्यांसह त्यांच्या साथीने चालणारे मुके प्राणी सुद्धा पालन करतात. त्यामुळे वारीवर बोट ठेवणाऱ्या अबू आझमींच्या वक्तव्याचा वारकऱ्यांनी चांगलाच समाचार घेतलाय.
मी हा हिंदू धर्माच्या वळीसाठी जे का हे कार्य करतो, जे आम्ही वारी करतो, घर सगळं सोडून हे पंधरा दिवस घालतो, ते काय वैयक्तिक वाढ आणि असं म्हणजे किती तास होतो त्रास, एक तास दोन तास प्रत्येक ठिकाणी. त्यामुळे हे जे व्यक्त केलं हे विनाकारण आणि एक हिंदूमध्ये वाद घालणारा संपर्क आहे.
वर्षातनं एकदाच आमचा हा सण असतो. तुम्ही रोज अ, रस्त्यावर नमाज पडता दर शुक्रवारी, मग तुम्ही वर्षातनं एकदाच नमाज पडा. अभि आझमींना एवढंच सांगायचं.
हा वर्षातनं एक एकदा येणारा सण आहे, तो आम्ही फार चांगल्या रीतीने पार पडतो आणि कुठेही त्याला गालबोट लागले नाही. इतक्या वर्षांचं हे आहे वारकरी संप्रदायाचं, तर त्याच्याबद्दल तर कोणी असं वक्तव्य करू नये असं आमचं म्हणणं आहे.
रस्त्यावरती आता या ठिकाणी चाललंय, एक दिवस आपण जाणार आहोत, पालखीचे पंधरा दिवस या ठिकाणी सर्व लोक रोडनी जाणार आहेत, <clears throat> परंतु दर शुक्रवारची रस्त्यावरती येऊन रस्ते अडवून लोकांना त्रास देऊन नमाज पडायची गरज आहे का? आम्हाला स- सरळ सरळ हा सवाल आहे अबू आझमीला.
पंढरीची वारी सामाजिक आणि धार्मिक ऐक्याचं एक उत्तम उदाहरण आहे. अनेक ठिकाणी या वारीमध्ये हिंदू मुस्लिमांमध्ये सामाजिक सलोखा सुद्धा पाहायला मिळतो. मात्र धर्माच्या नावाखाली आपली पोळी भाजणाऱ्या अबू आझमींच्या डोळ्यात हे दृश्य खुपतंय का, असा सवाल कुठेतरी उपस्थित होतोय. अनिकेत गायकवाड, pudhari news, Solapur.